सर्वांना पर्यावरण दिनाच्या, जागतिक पर्या पर्यावरण दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज पर्यावरण विभाग आणि महाराष्ट्र प्रदूषण कंट्रोल बोर्ड यांनी आणि त्याचबरोबर आम्हाला नगरविकास विभागाचीही पूर्ण टीम इथे आलेली आहे, बी एम सीची टीम आलेली आहे. या सर्वांनी मिळून अत्यंत एक चांगला कार्यक्रम आम्ही इथे घेतला आहे. आपल्या गिरगावचं, जे मुंबईचं गिरगाव म्हणलं की मुंबईचं अगदी हार्ट आहे, गिरगावचं बीच क्लिनिंगचा आम्ही एक इथे प्रयोग केला, जे ॲक्च्युली रेग्युलरली बी एम सीच्या माध्यमातून, वेगवेगळ्या एन जी ओच्या माध्यमातून होत आहे. पण आत्ता केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने मिळून जो कार्यक्रम केला आहे त्याच्यामध्ये पूर्णपणे सिंगल यूज प्लास्टिक, म्हणजे एकल प्लास्टिकला संपूर्णतः नाही म्हणायचं आहे, संपूर्णतः त्याचा वापर बंद करायचा आहे आणि जे आहे ते प्लास्टिक डिस्ट्रक्शन कसं करता येईल, त्याला रिसायकल कसं करता येईल, रियूज कसं करता येईल, रिसायकल तर होत नाही पण रियूज कसं करता येईल, याच्यासाठीचे आम्ही प्रयत्न करत आहोत. एकवीस बा बावीस मेपासून पाच जूनपर्यंत हे कार्यक्रम आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने घेतले. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही वेगवेगळ्या ट्रस्टला इन्व्हॉल्व केलं, म्हणजे सिद्धिविनायक ट्रस्टबरोबर जाऊन कार्यक्रम घेतला, दगडूशेठ हलवाई ट्रस्टबरोबर घेतला, वैद्यनाथ मंदिर आमचं ज्योतिर्लिंग आहे तिथे घेतला, अष्टविनायकमध्ये, पंढरपूरमध्ये, वेगवेगळ्या शिर्डीमध्ये सगळीकडे आम्ही लोकांना आव्हान केलं की देवा जिथे देवांची पूजा होते, जे तीर्थक्षेत्र आहेत तिथे प्लास्टिक पूर्णपणे बंद झालं पाहिजे. जिथे दवाखाने आहेत, मोठे मोठे हॉस्पिटल्स आहेत, तिथे एकल यूज प्लास्टिकचं बंद झालं पाहिजे. मेडिकल स्टोअर्समध्ये पण आपण औषधं घेतो आणि ते सिंगल पॉलिथिनमध्ये आपल्याला घालून देतात, ते बंद झालं पाहिजे. असं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जर प्लास्टिकला बंद करायचा निर्णय घेतला तर नक्कीच आपल्याला एकल प्लास्टिकपासून मुक्ती मिळेल. आता इथून मी लगेच मंत्रालयात जाणार आहे आणि मंत्रालयामध्ये पण आम्ही कार कार्यक्रम घेत आहोत, कारण आम्ही लोकांना सांगणार आणि आम्हीच प्लास्टिक वापरणार तर ते योग्य राहणार नाही. म्हणून मंत्रालयातले प्रत्येक विभाग हे प्लास्टिक एकल प्लास्टिकने मुक्त झाले पाहिजे हा आग्रह आहे आमचा, त्याची सुरुवात पण आम्ही करत आहोत. असे विविध आम्ही कार्यक्रम घेतले आहेत. एम पी सी बीचे चेअरमन सिद्धेश कदम देखील माझ्याबरोबर आहेत. यानंतर त्यांचाही कार्यक्रम आहे जिथे वेगवेगळ्या विचारवंतांशी आम्ही इंटरॅक्ट करणार आहोत आणि लोकांचे इनपुट्स घेणार आहोत. तर असा आमचा आज दिवसभराचा कार्यक्रम.
एकीकडे तुम्ही म्हणताय की आज पर्यावरण दिवस आहे, प्लास्टिकचा वापर टाळला पाहिजे, पण दुसरीकडे क्लायमेट चेंज देखील दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात होताना पाहायला मिळतं. त्या संदर्भात काही आराखडा राज्य सरकारकडनं अस्तित्वात येणार आहे का आणि त्या संदर्भात जनजागृती होणं महत्वाचं आहे मोठ्या प्रमाणात?
आता मी इथे girgaon chowpattyला येऊन मी प्लास्टिक स्व उचलतीये, मी हे कपडे घालून ग्लव्स घालून स्वच्छता करते. तर मी काय इथे रोज स्वच्छता करत नाही, पण मी इथे स्वच्छता करते हे एक प्रतिकात्मक पाऊल आहे आणि त्याच्यामुळे लोकांच्या असे अनेक लोक आहेत ज्यांना फॉलोअर्स खूप असतात. आता मोठे मोठे सिने अभिनेते आमच्या कॅम्पेनमध्ये सहभागी होत आहेत, वेगवेगळे एन जी ओ सहभागी होत आहेत. आणि क्लायमेट चेंज हा विषय खूप व्यापक आहे, हा पूर्ण ग्लोबल विषय आहे आणि या ग्लोबल विषयाला ग्लोबली पण हँडल केलं जात आहे. याला रिव्हर्स तर करणं एवढं सोपं नाही, पण ह्याला थांबवू शकतो आपण पर्यावरणाचा ऱ्हास. त्यासाठीच हे एक महत्त्वाचं पाऊल आहे, कारण जे कधीच संपत नाही ते प्लास्टिक, ते एकल यूज सिंगल यूज प्लास्टिक, त्याला आपण नाही म्हणलं पाहिजे असं माझा आणि आमच्या डिपार्टमेंटचा आणि आमच्या एम पी सी बीचा आग्रह आहे. आता अविनाशजींनी पण खूप सुंदर आम्हाला एक कल्पना दिली की अष्टविनायक मध्ये आम्ही करतोय किंवा शक्तिपीठांमध्ये करतोय, तर त्यांना पण आम्ही, मी तर आग्रह केला की मला तुम्ही शाल श्रीफळ देऊच नका, तुम्ही मला अकरा पिशव्या द्या कापडाच्या. आणि आम्ही आता कापडांच्या पिशव्यांना जास्तीत जास्त प्रमोट करतोय की त्या वापरा, रियूज करणं म्हणजे रिड्यूस, रियूज आणि रिसायकल is the मूलमंत्र फॉर फ्युचर.
पॉलिथिनच्या पिशव्यांवरती बंदी आहे, परंतु तरी देखील सर्रासपणे फेरीवाले असतील, भाजी भाजी विक्रेते असतील, ते तशा पद्धतीचा वापर करतायत. याच्यामुळे मोठ्या प्रमाणात म्हणजे प्लास्टिक प्रदूषण.
ते वापर करणार नाहीत जर तुम्ही घरून पिशवी घेऊन गेलात तर. घरून पिशवी घेऊन आपण जा, स्वतः जात असतील तर स्वतः जा. ज्यांच्याकडे स्टाफ आहे आमच्यासारखे, मी माझ्या सगळ्या स्टाफला आता कपड्याच्या पिशव्या दिल्यात आणि मी त्यांना सांगितले कपड्याच्याच पिशव्यात भाजी, फुलं येतील, फळं येतील. जर आपण गेलोच नाही प्ल-, त्यांना पिशवी न घेता गेलो तर त्यांना गरीब माणसं आहेत, त्यांना परवडतच नाही ना, तर ते लोकं जे आहे ते देतात. पण ह्याचा मुळावरच घाव घालायला पाहिजे. ह्याचं प्रोडक्शन हे अवैध आहे, हे बंद करायला पाहिजे. मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून त्यावरही निर्णय घेणार आहोत. तर दादा अजितदादा पवारांना आम्ही परवा एका कार्यक्रमात तसं डिक्लेअर देखील केलेलं आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.